गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे, अगदी वर्षभरापासूनची उत्सुकता होती, pen हमरापूरमध्ये आलेलो आहे, बाप्पांच्या गावी, बाप्पांचं माहेरघर असं ओळखलं जाणारं. तर आता आपण चाललो चाललो आहोत कळवे जोहे ह्या गावामध्ये आणि तिथून आपण या चित्रशाळा म्हणजे गणपती सिरीज ही आपली सुरू होणार आहे. तर संपूर्ण तुम्हाला हे व्हिडिओ पुढे एका पाठोपाठ एक पाहायला मिळणार आहेत. सर्व. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पेणमधील hamrapur या गावी आणि आता म्हणतात ना काही उत्सुकता राहिलेली आहे, दोन महिने अगदी बाकी आहेत बाप्पांच्या आगमनासाठी. तर इकडे आपण आलेलो आहे ते म्हणजे बाप्पांचं माहेरघर असं ओळखलं जाणारं pen hamrapur. तर आपण आता आलेलो आहे कळवे गावामध्ये सतीश चित्रशाळा पाचशा वेळेमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपण गेल्या वर्षी देखील हा व्हिडिओ बनवला होता, खूप छान तुम्ही म्हणता प्रतिसाद दिला होता. यावर्षी आपण पुन्हा आलेलो आहे. आपण आलेलो आता hamrapur या गावामध्ये, पुढे कळवे या गावामध्ये. आता तुम्ही बघू शकता डिस्प्लेला बाप्पा आहेत, त्यानंतर इकडे मूर्त्या देखील तयार होते आणि खूपशा मूर्त्या आहेत ना इथून आता निघतात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी ह्यांचं ही ह्या मूर्त्या जातात. तर खूप जुनी चित्र सतीश चित्रशाळा आहे. तर आता आपण संपूर्ण व्हिडिओ हा म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरयाला विसरायचं नाही संपूर्ण. आणि आता इथे जर आपण मूर्त्या बघितल्यात ना तर पीओपी मध्ये सर्व मूर्त्या आहेत आणि त्या एक फुट अगदी एक फुटापासून ते अगदी चार फुटापर्यंत त्यांच्याकडे ह्या मूर्त्या संपूर्ण आहेत. संपूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनणार आहे. बरं, ही तुम्हाला आता यांचा बॅनर दाखवतो. आता आपण मेन रोडला आहे आणि समोर बघू शकता सतीश चित्रशाळा है ना. पाहायला मिळतंय की आता ह्या गणपती मूर्ती ह्या आता म्हणजे याच्यावर काम सुरू आहे. आपण जाणार आतमध्ये, तिकडे तिकडे पाहणार आहोत. आता पहिला पाहूया आपण डिस्प्लेच्या मूर्त्यावर लावलेल्या आहेत, एक फुटापासून अगदी चार फुटापर्यंत त्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या, ते एक एक करून बघणार आहोत. तर आता आपण सर्वात वरती ही ज्या मूर्त्या बघतोय ह्या एक फुटाच्या मूर्त्या आहेत आणि बघू शकता हा बघा, हा एक फुटाच्या मूर्त्या तुम्हाला मिळणार आणि त्याच्या पुढे नंतर आपल्याला जसं दोन फूट तीन फुटाच्या मूर्त्या बघायला मिळतात. तर आता त्यातली आपण सुरुवात करतोय. तर ही बाप्पाची मूर्ती मस्तपैकी सिंहासनावर बसलेली आहे, बघू शकता. आणि प्रत्येक बाप्पांचा लुक आहे ना हा वेगळा आहे, टिटवाळा रूप बघू शकता बाप्पांचं, छान आहे. आणि त्या प्रकारे धोतर वगैरे रंगवलेलं आहे, ऑरेंज कलरचं आहे, वेगवेगळं बाप्पाचं रूप तुम्हाला पाहायला मिळतंय.
हे बघा, छान आहे. ही आता जास्वंदाच्या फुलामध्ये बाप्पाची मूर्ती बसलेली आहे, किती भारी वाटते. आणि आपले आहेत दगडूशेठ बाप्पा हलवाई. तर ही काहीतरी एक, दोन सव्वा दोन फुटाच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. खाली आता बघतो मूर्त्या आपण एक आपण दोन दोन सव्वा दोन फुटाच्या मूर्त्या बाप्पांच्या. खूप छान प्रकारे हे बाप्पा सिंहासनावर बसलेले आहेत. इकडे बाप्पांना मस्त एक फेटा वगैरे सजवलेलं आहे, तर ते देखील तुम्हाला बघायला मिळेल. धोतर आणि फेटा दोन्ही पाहू शकता तुम्ही. छान. इकडे अगदी मूषकावर हे बाप्पा बसलेले आहेत आणि किती जबरदस्त म्हणजे म्हणतात ना, मूषक देखील किती मोठा आहे आणि त्यावर बाप्पा आहे बसलेले आहे, त्यामुळे एकदम भारी दिसते एकदम ही मूर्ती. छान आहे. काय काय मूर्त्या एवढ्या नाजूक आहेत आणि की छान दिसतात. लालबागचा राजा अशी प्रतिकृती ही पाहायला मिळते. आणि इकडे आहे ही चिंबोरीवर बसलेली बाप्पांची ही मूर्ती, आई एकविरा देवीचा ही टोपी आहे, खूप छान आहे. तर आता आपण हा समोरचा हा डिस्प्ले पाहिला, आता आपण जाणार इकडे. तिकडे तशा मूर्त्या अडीच तीन फुटाच्या मूर्त्या आहेत, त्या अगदी चार फुटापर्यंत बाप्पांच्या मूर्त्या आहेत. एक एक करून बघूया. मूर्तीमध्ये प्रत्येक बघितल्यानंतर कौशल्य आहे काय ना काहीतरी. हे वेगळ्या प्रकारची मूर्ती आहे, म्हणजे मूर्ती वेगळी आहे, पण याच्यावर जो पोशाख जो परिधान केलेला आहे तो एकदम भारी आहे. श्रीकृष्णाचा हा पोशाख वाटतोय आणि मूर्ती एकदम भारी दिसते, दिसायला पण छान आहे आणि छान सजवलेली आहे वगैरे. खूप भारी भारी मूर्त्या ह्या बघायला मिळतात बघा इथे. छान आहे बघा. हे बघू शकता बा, हा पोशाख मस्तच आहे एकदम. इथे मस्त मराठी फेटा हा बघायला मिळतो एकदम आपला कोल्हापुरी फेटा. आणि छान बाप्पांना एकदम भारी, एकदम म्हणजे गेटअप भारी आलेला आहे. इकडे फक्त तुम्ही बघू शकता की फेटा नाही, पण इथे जो मुकुट जो वगैरे आहे त्याच्यावर सजावट वगैरे कशी केलेली आहे. त्यानंतर धोतर हे वेगळ्या रूपामध्ये हे धोतर सजवलेलं आहे बघा. <clears throat> कलियाम कालिया मर्दन असं हे दाखवलेलं आहे. बाप्पा बसलेले आहेत नागावरती, कालियावरती, आणि हे रूप आणि ते बासुरी वगैरे जर ठेवली ते श्रीकृष्णाची हे त्यातून दिसतंय मस्त. म्हणजे बाप्पांच्या मूर्त्या तर बोललं पण तीन ते चार फुटाच्या, जसं जसं ह्या मूर्त्या बोलतो ना, जसं चार फुटापर्यंत यांच्याकडे मूर्त्या आहेत त्या, पण बघू शकता प्रत्येक मूर्तीवरती काम हे भारी मस्त केलेलं आहे एकदम बघा. ही सर्वात मोठी मूर्ती आहे इथे. आणि बाप्पांचं जे श्रीकृष्णासारखं मस्त एक ते तुम्ही बघू शकता मोराचं पीस आहे, फेटावर घातलेला आहे. आणि जो बॉडी कलर आहे तो मूर्तीचा एकदम वेगळा दिसतो एकदम, आणि भारी वाटते मूर्ती एकदम छान आहे. वरती देखील बघू शकता खूप छान छान मूर्त्या पाहायला मिळतात. एक मूर्ती मला आवडली, भारी आहे बघा. एक मस्त मूर्ती आहे, मोर आहे आणि मोरावरती बाप्पा बसलेले आहेत.
अं, एक मूर्ती तुम्हाला दाखवतो इकडे. अं, ही एक मस्त मूर्ती बघ. अं, अगदी राजाचा थाट तुम्हाला ह्या मूर्तीमधून पाहायला मिळतो. मोठं सिंहासन आहे आणि त्या सिंहासनावर बाप्पा बसले आणि जे मागचं प्रभावळ आहे गणपती अं, हत्तीची, ती देखील एकदम भारी दिसते बघ एकदम. ते सोंड वगैरे आलेले आहेत अशा आणि त्याच्यावरती बाप्पा आहे सिंहासनावर बसलेले आहेत. छान छान आहे बघ. त्या मूर्त्या ज्या सर्व आहेत ना, बघतोय आपण, एक नंबर ही वाटते बघ मूर्ती, भारी आहे. तर संपूर्ण ही दत्तरूपामध्ये बाप्पा हे आहेत. छान आहे. आता आपण जाऊया आतमध्ये आणि क- काय कशा प्रकारे काम चालू आहे, म्हणजे एक आतमध्ये जाऊ आणि काय काम वगैरे कसं चालू आहे ते संपूर्ण पाहूया. पण हा संपूर्ण डिस्प्ले पाहिलेला आहे. आता आपण जाऊया आतमध्ये, कशा प्रकारे ह्या मूर्ती घडतात आणि कशा प्रकारे काम होतं ते आपल्याला पाहायला मिळेल. बघा आता हे जे काम चालू आहे त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. बघा आता ही दगडूशेठ बाप्पांची मूर्ती आहे, याच्यावर फिनिशिंगचं काम चालू आहे. बघा. ओके, खिडकीवरती काम चालू आहे आणि इकडे जे काम चालू आहे ते फिनिशिंग आहे. आता आता हे आपले काम चालू आहे आता.
हा, हे डायसाठी.
हा आता पीओपीची मूर्ती आहे का?
नाही, ही मातीची मूर्ती डायसाठी.
मातीची मूर्ती आहे. तर अं, ही मित्रांनो शाडू मातीची मूर्ती आहे.
हा,
तर साधारण आता हे आपलं हे जे काम आहे हे कुठल्या टप्प्यातलं काम आहे हे?
ही आता शाडूची माती आम्ही डायसाठी बनवतो.
हां,
याच्यावर रबर मोल्ड पीओपीची डाय टाकून याच्यातले आपण पीओपीची गणपती किती, हा पीओपीची मूर्ती किती पण काढू शकतो आपण.
ओके, त्याच्यामधून डायरेक्ट अशी ही मूर्ती घड घडली आहे ना? ओके, पीओपीच्या पण ही शाडू मातीची मूर्ती आहे. आणि आता तुम्ही जे करताय ते दागिन्याचं काम करताय आता.
ते दागिन्याचं काम चालू आहे.
छान आहे. आणि आता किती वर्षापासून साधारण तुम्ही काम करताय यात चित्रशाळेमध्ये?
मी जवळजवळ एक वीस वीस एकवीस वर्ष झाले मला.
ओके, म्हणजे जेवढी चित्रशाळा जुनी आहे तेवढी तुम्ही पण जुने आहेत म्हणजे ते काम करणारे. ओके, तुम्ही याच्या व्यतिरिक्त असं मूर्तीसाठी अं, म्हणजे कलरिंगचं काम करता वगैरे काय करता?
कलरिंगचं शेडिंग करतो, आखणी करतो.
ओके, आखणी पण करता तुम्ही.
हा, आखणी पण करतो.
ओके, भारी, छान. आणि आपल्याकडे ज्या ह्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या, ह्या किती फुटापासून ते किती फुटापर्यंत आहेत?
हे आमची ते एक दहा इंचापासून ते सहा फुटापर्यंत आहे.
सहा फुटापर्यंत मिळते बाप्पांच्या मूर्त्या.
सहा फुटापर्यंत.
चालेल. तर आता हे दागिन्यांचं काम वगैरे करताय हा?
हां, ठीक.
चालेल, मस्त. तर मित्रांनो आपण बघूया, आता ही शाडू मातीची मूर्ती आहे, आता ही पीओपीची मूर्ती आहे. ह्याच्यावर देखील तुम्ही फिनिशिंगचं काम चालू आहे. हे आता दगडूशेठ बाप्पा हलवाईंची मूर्ती आहे. पुढे जाऊ, पुढे ना आपण खिडकीवरती बाप्पा कसे हे म्हणजे म्हणतात ना आखणी वगैरे कशी होती ती बघूया आता आपण. तर आता आपण चाललो आतमध्ये. पण बोललो की खूप चित्रशाळा मोठी आहे तेव्हा अशी. आता आपण इकडून डिस्प्ले वगैरे बघून आलो, ह्या खूप साऱ्या म- मूर्त्या इकडे पा- आहेत, त्या पाहणार आहोत. त्याच्या इकडे आपण पहिल्या माळ्यावरती जाणार आहोत आणि तिकडे देखील म- मूर्त्या घडतात त्या बघ बघूया. आता आपण जाऊया आतमध्ये. अं, त्या मूर्त्या घडल्यानंतर ह्याच्यावर कशा प्रकारे तीन स्टेपमध्ये काम होतं ते आपण पाहणार आहोत आता.
तर बघूया तिकडे देखील काम चालू आहे. तर आपण काय करूया माहिती आहे, एक एक टप्प्यात काम करूया ते. तर आता हे आता काम चालू आहे. तर आता हे काय म्हणजे काय बोलू शकतो आपण? हा, बॉडी कलर. ओके, तर आता बॉडी कलर चालू आहे. हा मित्रांनो, हा बॉडी कलर वगैरे आता मारतात बाप्पाला आणि त्या फिरकीवरती ठेवले ना, मस्त छान आहे. आता ही बघ किती वेळ सुकणार तो आता कलर? दहा पंधरा मिनिट सुकणार लगेच. ओके. आणि तुम्ही याच्या व्यतिरिक्त कुठलं काम करता दुसरं मूर्तीवर? बॉडी. ओके, हे दोन तीन काम अजून करता तुम्ही. इथे बॉडी कलरचं काम चालू आहे. आणि ह्या ज्या आहेत ह्या व्हाईटिंग म्हणजे लावलेल्या आहेत का पूर्ण? त्याच्यानंतर पुढे बॉडी कलरचं काम होतं. हे बॉडी कलरचं काम झालं. आता पुढे आपण त्या मूर्त्या बघणार आहोत, त्याच्यावरती फिरकीवरती कशा प्रकारे बाप्पा हे रंगवले जातात ते बघणार आहोत आपण. हे बघा, शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. हे बघा, मस्त पिंडी आहे बाप आणि शिवशंकरांच्या रूपामध्ये हे बाप्पा पाहायला मिळतात. भारीच आहे ना तो, छान दिसतंय. आपण जे मूर्ती करायचं त्यांच्याकडून जाणून घेऊया वगैरे कसं काय ही फिरकीवरती बाप्पा वगैरे आहेत. तर आता आपण बघतो मित्रांनो की जसं की डोळ्याची आखणी वगैरे होते ना, तसं प्रकार इकडे आता दादा आहेत ते आखणी करतायत, डोळ्यांची आखणी आहे किंवा आता ते बाप्पांच्या मस्तकावर जे ओम वगैरे लिहितो ते संपूर्ण ती आखणी चालू आहे. भारी. आणि जी मूर्ती बघताय ना ती अगदी कालिया मर्दन म्हणजे म्हणतात ना त्या त्यावर श्रीकृष्ण रूपामध्ये बाप्पा पाहायला मिळतात. आणि बाजूला आपण बघतोय की लालबागचा राजा ची प्रतिकृती. दादा एक तर नमस्कार, की तुम्ही आता ही मूर्तीची आखणी वगैरे करता किंवा आता मस्तकावर, तर म्हणजे कुठल्या प्रकारे आता हे काम चालू आहे तुमचं ते आता?
नमस्कार. काम गणपती प्लास्टर मूर्तीचंच आहे.
हा,
ते आखणीचं जरा काम चालू आहे, बाकी काय नाही.
ओके. मग तुम्ही आखणी वगैरे करता, दागिने दागिन्याची सजावट वगैरे असे, डोळ्यांची आखणी वगैरे करता.
हो, आखणी नाही नाही, दागिन्याचं नाही, फक्त आखणीचं.
आणि आता ओके, हां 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 बरोबर.
सर्वांचं डिपार्टमेंट वेगवेगळं आहे. सेटिंगचं वेगळं, आखणीचं वेगळं, असं वेगवेगळं दिसतंय हां, ते सगळं वेगवेगळं आहे.
तिथे बॉडी कलर होतोय. मग आता तुमच्याकडे आता आखणीला आलेली आहे.
हां हां.
मग तुम्ही ते ह्या सती चित्रशाळेमध्ये किती वर्षापासून साधारण करताय आखणी?
एक सात आठ वर्ष झालं असेल.
सात आठ वर्षापासून करताय. मग आता तुम्ही जी ही मूर्ती घेताय, लालबागचा राजा आहे प्रतिकृती, आणि मग जी श्रीकृष्णाची मूर्ती घेतली, तर आपण जरा बघूया.
हां.
अं, बघूया तुम्ही आपण हे काम करतायत, आपण जरा आखणी बघूया जरा. बघू शकता त्याची डोळ्याची आखणी झालेली आहे ना? नाही झाली अजून, बाकी आहे. ओके. आता सोंडेवरती जी म्हणतो ना आपण, ती सर्व ओम वगैरे लिहित आहेत आणि छान वाटतं.
भारी आहे. म्हणजे तीन ते चार टप्प्यामध्ये हे काम होतं. आणि साधारण ही किती फुटाची मूर्ती असेल ही तरी?
हे अडीच फुटाचे.
अडीच फुटाची. छान आहे. मागे प्रभाव बघू शकता, हुबेहूब लालबागचा राजा. आणि फिरकीवरती ठेवल्यानंतर थोडं इझी होतं. आता आपण इकडे बघूया, इथे फिनिशिंग म्हणजे शेडिंगचं काम चालू आहे. हो का, भारी आहे ना. त्याच्यावर फिरकीवरती ठेवल्यानंतर थोडं इझी होऊन जातं. हो, छान आहे.
बोला.
बरं, तुम्ही शेडिंगचं काम करताय ना आता?
हां.
तर म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्ही शेडिंग वगैरे दुसरं कुठलं काम वगैरे करता का?
पॅच कलर, शाई, वॉर्निश कुठलेही कलर.
तर ते पण करता.
हां.
ओके. तर आता ही ज्या मूर्त्या शेडिंगचं काम चालू आहे, तर आता साधारण एक कुठल्या टप्प्यातलं काम आहे आपलं?
शेडिंग आता पॅच कलर झालेलं आहे आता, टप्पे चालूच आहेत काम.
हां, म्हणजे शेडिंग नंतर मग आखणी होते असं, म्हणजे नंतर मग फायनल टचअप शेवटला होतो.
आखणी आखणी वॉर्निश. टचअप नाही, पहिला टचअप केला जातो. पॉलिश होलं हे टचअप पहिला केला जातो.
पहिला केला तो.
नंतर बॉडी कलर, पॅच कलर, शेडिंग झाला की मग आखणी.
हां, ओके ओके ओके. शेडिंग केल्यानंतर मग आखणी.
मग
आणि तुम्ही कधीपासून काय चित्रात काम करता?
भरपूर वर्ष आले.
भरपूर वर्ष आली.
हां.
म्हणजे जेवढी सतीची जुनी आहे खूप, तुम्ही मग हे जुने हे असे.
हां. सतीश चित्रशालेला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालेले आहेत.
हां हां,
तेव्हापासून विके पेंटर आणि आम्ही दोघंजण जुने आहोत तिथले.
जुने आहेत तुम्ही.
हां.
हां, छान आहे. साधारण किती मूर्त्या बनतात इकडे ह्या चित्रांची?
तीन साडेतीन हजार कलरचे पेंटिंग करतो.
एवढ्या मूर्त्या बनतात. आणि एक एक फुटापासून ते अगदी सहा फुटापर्यंत मूर्त्या आहेत ना?
हां, एक फुटापासून ते पाच फुटापर्यंत करतो.
पाच फुटापर्यंत मूर्त्या आहेत ना? छान आहे, छान आहे. तिकडे पण शेडिंगचं काम चालू आहे, बघूया आपण. धन्यवाद. हा. तर बघू शकता फिरकीवरती आणि हे जे बाप्पा आहेत ना, ह्याच्यावरती म्हणजे म्हणजे रंगरंगोटी म्हणजे म्हणतात ना, ही बॉडी कलर वगैरे झालेला आहे सर्व. तर आता आपण शेडिंगचंच काम चालू आहे इकडे पण. आणि हे सर्व कलर वगैरे आहेत. म्हणजे तीन टप्प्यात हे काम आता आपण बघतोय. जसं की समोर आपण तिकडे बघितलं तर तिथे बॉडी कलर झाला, त्याच्यानंतर इथे डोळ्यांची आखणी आहे, इथे शेडिंग चालू आहे, इकडे तिकडे शेडिंग चालू आहे बघा. भारी, मस्त. अरे हे किती फुटाची मूर्ती असेल? अडीच फुटाची. मस्त. आता हे शेडिंगचं काम चालू आहे ना? ओके. शेडिंग म्हणजे शेवटच्या टप्प्यात नंतर आखणी वगैरे होते, बॉडी कलर वगैरे आहे, आखणी होते ना? बरोबर. म्हणजे काम जोरात चालू आहे. तर आता आपण जाणार आहोत पहिल्या माळ्यावरती, म्हणजे इथे फर्स्ट फ्लोअरवरती यांचं देखील आणखीन एक आहे, तिथे देखील काय काय ह्या मूर्त्या बनतात ते आपण नक्की पूर्ण बघूया. चला.
तर मित्रांनो, आता आपण जी मूर्ती बघतो ती आहे शाडू मातीमध्ये. तर आता
ही शाडू मातीची मूर्त डायसाठी बनवायला घेतो आम्ही, डायसाठी, आणि याच्यातून पीओपी काढतो आम्ही.
ओके, डायसाठी घेतले. ओके, म्हणजे एकदा डाय बनली आपली, साच्यावर बनला की मग त्या मूर्त्यावरचं काम पटापट होऊ शकतं ना?
पटापट होतं. म्हणजे आता याच्यावर ही मातीची घडवली ही मात्र त्याच्यानंतर आम्ही याला रबर मारणार.
हां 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 ओके.
रबर मारल्यानंतर एक दहा पंधरा दिवसात त्याची पीओपीची डाय टाकणार आणि त्याच्यातून मग त्या मूर्ती प्रोडक्शनला तयार होतात.
हां हां ओके, तयार होतं. ओके, ही मूर्ती आपण बघू शकतो. इथे फिरवा, हे बघा, छान आहे मूर्ती. आता ह्याच्यावर काम अजून बाकी आहे.
काम बाकी म्हणजे काम ओके झालं, फक्त डाय आता कटिंग चालू आहे ना. हे
ओके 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 ओके, मग ते होणार मग.
रबर येईल, रबर नंतर त्याची डाय डाय पाडली जाईल आणि त्याच्यानंतर मग ते मग आपल्याला दिवसाला किती निघायचे दहा पंधरा ते पीओपीच्या संचातून काढतो शकतो.
हां, ती बनली जाईल आहे. मग तुम्ही ओके, आता ही आता आपण डाय करण्यासाठी शाडू माती शाडू माती वापर केला.
डाय काढण्यासाठी फक्त शा शाडू मातीचा उपयोग करायला लागतो.
ओके ओके, छान आहे. म्हणजे आता आपल्या आता एक आता साधारण दोन महिन्याच्या अंतरात आता बाप्पांचं आता आगमन होणार आहे.
हा,
तर आता तुमचं कुठल्या टप्प्यात काम आलंय आता साधारण, कितव्या टप्प्यात?
अजून काय झालं, पीओपी बंद पीओपी बंदचा जो नाय होता त्याच्यामुळं थोडं आम्हाला काम आमचे बंद होते.
हां, ते नऊ तारखेला.
पण आता शासनाने आम्हाला नऊ तारखे जे कोर्टाची नऊ तारीख आहे आणि शासनाने थोडा कोर्टाने आम्हाला विसर्जनासाठी जी परमिशन दिलेली आहे त्याच्यामुळे थोडा आम्ही पन्नास टक्के तरी आम्ही आता केस जिंकलो असं आम्हाला वाटतं.
ओके, हां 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 फिरावं. ओके ओके ओके, म्हणजे नक्की निर्णय आपल्या बाजूनेच आहे आज.
हो.
तर नक्की मित्रांनो, आता कसं माहिती आहे, आता हा निर्णय आपल्या बाजून लागणार आहे, तर बाप्पांचरणी प्रार्थना करूया. दादा, खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. तर आपण ह्या सर्व चित्रशाळा म्हणजे म्हणतात आपण संपूर्ण ह्या मूर्ती बघितल्या घडताना, म्हणजे त्याच्यावरती शेडिंगचं काम झालं आहे, कलरिंगचं काम झालं आहे, आखणी वगैरे. आता आपण ज्या जिथे ज्या सेक्शनला आलोय, म्हणजे जिथे ह्या मूर्त्या आहेत ना घडतात, म्हणजे या साच्यामध्ये, तिथे आपण बघणार आहोत. हे बघा, तर हा काते आहे आणि तिथे पी ओ पीमध्ये ह्या मूर्ती ह्या साच्यामध्ये घडवल्या जातात. आणि बघू शकता किती एकाच पॅटर्नमध्ये, जसं की आपण बघतो ह्या समोर आहे दगडूशेठ बाप्पांची हलवायची, ते लालबागचा राजा पॅटर्न आहे, सिंहासनावर बसले आहेत बाप्पा, टिटवाळा रूप आहे, त्या मुशकावर पाय बसले आहेत बाप्पा. त्याच्या खूप साऱ्या एका पॅटर्नमध्ये ह्या मूर्त्या इकडे बनवल्या जातात. अगदी सहज आता जसं की मी आता पी ओ पी ह्या पी ओ पी घेत आहे, आता हा साच्यामध्ये ही मूर्ती बनणार आहे.
हां ते हां.
आम्ही तिकडून सर्व बघितलं की बाप्पांची आखणी वगैरे झाली, पण आता ही मूर्ती जिथून घडते त्या सेक्शनला आलं, जसं की कात्या वगैरे, तर कशा प्रकारे हा साच्यामध्ये बाप्पा म्हणतो, म्हणजे तुम्ही काय करता?
आता आम्ही कोटिंग टाकणार.
हां
कोटिंग झाल्यावर जरा पाच मिनिटात ते सुकणार, नंतर पेस्ट करणार, नंतर मग पॅच मारणार, नंतर मूर्ती तयार होतो.
हां हां मूर्ती तयार. मग ते किती
नंतर मग पंधरा मिनिटात ते खोलायचं.
पंधरा मिनिटात होतं एकदम.
Okay okay.
आणि त्याच्यामध्ये सपोर्टला साचा वगैरे आपला कात्या असतो का?
हा हो काता.
कात्या असतो. तर आता हे बनवत आहे, तर आपण एक थोडंसं बघूया. हे बघा, असं आहे.
आणि हा हे रबराच आहे ना, रबराच आहे.
हा, ते राबला.
आणि याच्यामध्येही आपण टाकतो ते पीओपी आहे ना.
हा, पी ओ पी.
हे बघा, आता हे साचे आहेत, जसं की हे साचे हाताचे असे साचे आहेत का संपूर्ण.
हा,
हे बघा, बघूया डिटेलमध्ये आपण.
हे जॉईन गणपतीला बसवणार.
हां, हे बघा, हे ह्या साच्यामध्ये पीओपीवर भरली जाते. हे बघा, आणि नंतर मग ही संपूर्ण मूर्ती आणि ते वर्षीने बांधलेलं आहे. आणि पंधरा मिनिटानंतर ही मूर्ती काढली जाणार. आणि मग नॉर्मल ह्या मूर्तीसारखी आहे ना एकदम, हे असं डायरेक्ट.
हा, लगेच होणार.
आणि असे अशा मूर्त्या बनणार आहेत ह्या अशा.
हा, लगेच लगेच होणार ते.
ओके, आता हे मूर्त्या वगैरे झाल्यानंतर याच्यामध्ये काय पुढे वायटिंग, बॉडी कलर असं पुढे स्टेप सुरू होतं ना.
हा, ते सुका सुकाला एक तीन चार दिवस लागतील तिला.
हां, तीन चार लागतात ना.
हा,
हां, छान आहे बघ. तर ही इथून स्टार्ट होतो आणि मग हळूहळू पुढे पुढे संपूर्ण हा काम सुरू होतो का हे. आता आपण जाऊया पहिल्या माळ्यावरती, जिथे आणखीन आपला एक मित्र आहे तो काम करतो, आपण ते बघूया. पण आधी हे बघू शकतो बघा, म्हणजे अशा ह्या मूर्त्या घडल्या जातात. साचा हा बनल्यानंतर मूर्ती आरामात ही आपण घडवू शकतो. जसं की मगाशी बघितलं आपण की शाडूमातीची मूर्ती बनवली होती डाय बनवण्यासाठी, तसं ह्याचा साचा बनला की नंतर हां ह्याची डाई रेडी झालेली आहे ना, म्हणजे हे रेडी झालेली आहे आता बघा.
याचा डाय तयार होणार. हा, आता हे रेडी होणार.
ओके, बघा आता कात्या. हां, हे बघा पद्धत बघा शकतो, म्हणजे किती मेहनत तर आहे, पण एक मूर्ती बनण्यामागे किती ही मेहनत लागते एक अंदाज आहे. की जसं की आता ही मूर्ती बनली, त्यानंतर आखणी करणारा वेगळा आहे, त्यानंतर शेडिंग करणारा वेगळा आहे, बॉडी कलर करणारा.
हा, आकडे करा. पॉलिशवाला वेगळा, शिडी शिगडा पॉलिशवाला पॉलिशवाला वेगळा, बॉडी कलर वेगळा.
हां, कमीत कमी एक पाच जणांच्या हातून एक मूर्ती पूर्ण जाते ना, पाच जणांच्या हाताखालून एक मूर्ती पूर्ण जाते, तेव्हा ही मूर्ती मध्ये एक जिवंतपणा आपल्याला पाहायला मिळतो.
हो, तयार होतो.
भारी आहे. तुम्ही तुम्ही साधारण काय किती ह्या शाळेमध्ये कितीपासून काम करताय चित्रशाळेमध्ये?
मी तसा लय जुना आहे.
हो का. आता आपण कात्या टाकल्या म्हणजे सपोर्टला झाला ना.
यो भावशांना भावचं जावण म्हणून.
ओके ओके, मेन मेन ज्या बाजू आहेत ना तिथे हा साचा आपण ठेवून आपला कात्या ठेवून ही मूर्ती आता एक पंधरा मिनिटानंतर दादा उघडतील. आपण आता आलेलो आहे मित्रांनो पहिल्या माळ्यावरती, दाव्यावरती. तर अंदाज आहे तुम्हाला की चित्रशाळा थोडी मोठी आहे, तर जाऊया आतमध्ये. आपण आलेलो आहे पहिल्या माळ्यावरती. इकडे तिकडे पाहू शकता बाप्पांच्या रेडीमध्ये तुम्हाला मूर्त्या पाहायला मिळतील. हे बघा, हे संपूर्ण सेक्शन बघू शकता. हे बघू शकता की छोटी मूर्ती आहे बघा. म्हणजे ज्या मूर्ती ह्या रेडी झालेल्या तिकडे येतात, नाही ते थोडं फिनिशिंगचं काम होतं. हे बघा, बघू शकता खूप साऱ्या मूर्ती आहेत. लालबागचा राजा पॅटर्न बघू शकता, मस्त मस्त मूर्ती आहेत बघा, खूप साऱ्या मूर्त्या आहेत. हे बघा, पाहू शकता मूर्त्याच मूर्त्या आहेत. अगदी चार हजार मूर्त्या ह्या चित्रशाळेमध्ये बनतात. तर भारी वाटलं. म्हणजे आजचा आपण संपूर्ण चित्रशाळा ही कव्हर केलेली आहे, सती चित्रशाळा. आणि जास्त किती म्हणजे ह्या पाच ते सहा जण एक मूर्ती घडते, त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो. ते अगदी सुरुवातीपासून आपण संपूर्ण पाहिलं. आणि ही आपली आता आता गणपती सिरीज आहे संपूर्ण, ह्यापुढे देखील तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ पाहायला मिळतील. तर थांबू इथेच. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा ॲड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, तर तुम्ही यांना कॉल करून विचारू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचा मित्रपरिवार त्याबरोबर व्हिडिओ जरूर शेअर करा आणि भेटूया अशा पुढे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.